की या राज्यामध्ये कोल्हे साहेबांचा असेल किंवा गेले 60-70 वर्षामध्ये आपण जो काय एक पायंडा किंवा एक आपला दबदबा किंवा एक ख्याती जी आपली आहे की आपण कधीच इतक्या वर्षांमध्ये आपण कधीच दिलेला शब्द हा मोडलेला नाही किंवा आपण सांगितलं एक आणि केलं एक. खरं तर ही आदेश ही संस्कृती आपल्याकडे नव्हतीच. जी टीव्हीवर दिसली तीच आपली भूमिका, बरोबर ना? जी फोटोत दिसली तीच भूमिका. आपण जे निर्णय घेतो, जी भूमिका घेतो, त्या भूमिकेला शेवटपर्यंत तडीस आपण नेत असतो. <clears throat> एक आगळा वेगळा पायंडा ज्यावेळेस सैरभैर होऊन सत्तेसाठी हपापलेले लोक या ठिकाणून त्या ठिकाणून उड्या घेत होते, आपण ज्या पक्षामध्ये ज्या विचारांमध्ये आपण सातत्याने 1960 सालापासून आदरणीय कोल्हे साहेब 62ला पंचायत समिती सभापती झाले तेव्हापासनं, त्याच्या आधीपासनं राजकीय कारकिर्दी सरपंच म्हणून 50पासनं चालू झालेली आहे. परंतु ज्या विचारांबरोबर आपण राहिलो त्या विचारांशी, त्या तत्वांशी कधी तडजोड केली नाही. ज्या पक्षाबरोबर होतो, ज्या युतीबरोबर होतो, त्या युतीचंच आपण सातत्याने त्या ठिकाणी काम केलेलं आहे. आपल्याला या निवडणुकीमध्ये महायुतीचंच काम त्या ठिकाणी करायचं आहे. आपण जे निर्णय घेतो, जी भूमिका घेतो, त्या भूमिकेला शेवटपर्यंत तडीस आपण नेत असतो. आणि म्हणून आपण कुठलीही चिंता बाळगू नये. पक्षाबरोबर आपल्याला प्रामाणिकपणे त्या ठिकाणी काम करायचं आहे, आपण ते करणार आहोत. घड्याळाला कमळ समजून आपल्याला ते बटन दाबायचं आहे, एवढंच फक्त आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा.
20 तारखेला आपल्याला महायुतीचा धर्म त्या ठिकाणी पाळायचा आहे आणि महायुतीचा धर्म पाळत असताना अजूनपर्यंत आपल्या इतिहासामध्ये आपल्या राष्ट्रात तरी गद्दारी हा कधी शब्द नाही. जो शब्द तर आपण त्या ठिकाणी दिला, मान्य नामदार फडणवीस साहेबांना दिला, मान्य नामदार अमित साहेबांना दिला, अमितजी शाह साहेबांना दिला, त्याचप्रमाणे अजित दादांना त्या ठिकाणी दिला. त्या शब्दाला 100% तुम्हाला त्या ठिकाणी आपल्याला त्या घड्याळाला आपण कमळ म्हणून त्या ठिकाणी मतदान करणार. हात वरती करून सांगा, करणार ना? मोठ्याने आवाजात करणार की नाही? नक्की का? कशाला करणार? कशाला करणार? कशाला करणार?